नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण वेगळ्या अळंबीची माहिती घेणार आहोत. एका लाकडाच्या खोडाच्या तळाशी आपल्याला ही एक वनस्पती दिसते. ती वनस्पती म्हणजे एक अळंबीचा प्रकार असून क्वचित प्रसंगीच आपल्याला ही अळंबी आढळून येते. ही अळंबी लाँग म्हणजे लांब आणि लुब्रिकंट असते. त्याचप्रमाणे हिचे वरचे टोक हे भूछत्रासारखे नसून एकसारखे मुळ्याप्रमाणे आपल्याला दिसते. या अळंबीचा खाण्यासाठी वापर योग्य नाही, कारण ही अळंबी विषारी प्रकारामध्ये आहे. म्हणून या वनस्पतीचा अभ्यास करत असताना आपल्याला असे दिसते की ही वनस्पती खोडातील कार्बनी पदार्थ शोषून घेते आणि आपली उपजीविका करून आपली वृद्धी घडवून आणते. ही अहरित वनस्पती असून आपल्या या वनस्पतीमध्ये.